नमस्कार मित्रांनो, सेक्स म्हटलं तर याच्यामध्ये ज्ञानापेक्षा अज्ञान खूप जास्त आहे, कारण की सेक्स हा एक गेम आहे. ज्याप्रमाणे आपण क्रिकेट खेळतो, त्याचा सराव करतो आणि प्रॅक्टिस करून करून त्याच्यामध्ये आपण ट्रेन होतो, किंवा कोणताही गेम आपण खेळतो तर प्रॅक्टिस करून करून आपण त्याच्यामध्ये ट्रेन होत असतो. त्याचप्रमाणे sexual act is also game. त्याला बरोबर म्हणजे चांगलं करण्यासाठी आपल्याला ट्रेनिंगची गरज असते किंवा आपल्याला त्याचा सराव करण्याची गरज असते आणि तेच या व्हिडिओद्वारा मी आज तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन कर करीत आहे. खरोखर मित्रांनो, माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की sex is the game. Sex ही एक कला आहे, एक आर्ट आहे. त्याला आत्मसात करण्यासाठी काही वेळा तुम्हाला चांगली प्रॉपर प्रॅक्टिस करणं पण महत्त्वाचं असतं. सेक्स हे आपल्या पती पत्नीच्या जीवनामध्ये किंवा दोन मेल अँड फिमेलमधला एक गेम आहे. त्या जर गेममध्ये जर दोघांची प्रॉपर इन्व्हॉल्वमेंट असेल, दोघेही त्याच्यामध्ये निपुण असाल, दोघेही तुम्ही बरोबर प्रॅक्टिस करत असाल तर डेफिनेटली सेक्च्युअल आनंद मिळण्यासाठी किंवा ऑर्गॅझम मिळण्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करण्याची अत्यंत गरज असते. मित्रांनो, बऱ्याच वेळा माझ्याकडे आता मी चाळीस वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे, तर असं मी अनुभवलं की जे की माझ्याकडे पेशंट येतात ते रुटीनली एकाच पोझिशनमध्ये एकाच सारखे सेक्स करत असतात. त्याच्यामुळे ते त्यांचं सेक्स लाईफ जे असतं ते एकदम बोरिंग होऊन जातं. तर तसं न करता प्रत्येक वेळा सेक्स लाईफमध्ये काही ना काही बदल आणणं, पोझिशनमध्ये बदल आणणं किंवा स्वभावामध्ये बदल आणणं किंवा काही गप्पा गोष्टीमध्ये बदल आणणं किंवा आपल्या जागेमध्ये बदल आणणं हे खूप महत्त्वाचे घटक आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये असतात, जिथं आपण सेक्च्युअल लाईफचा आनंद जास्त घेण्यासाठी याचे बदल आपण उपयोगात आणू शकतो. तर मित्रांनो, तर मी तुम्हाला सांगण्याचा या व्हिडिओद्वारा एकच माझा उद्देश आहे की जर तुम्हाला प्रॉपर सेक्च्युअल आनंद घ्यायचा असेल तर फक्त तुम्ही तुमच्या अश औषधाकडे लक्ष न देता तुमच्या शरीर सृष्टीकडे लक्ष द्या, तुमच्या आहाराकडे लक्ष द्या, तुमच्या दोघांच्या रिलेशनवर लक्ष द्या. हे जर तुम्ही प्रॉपर जमून आणलं तर मला वाटतं तुमचे सेक्च्युअल लाईफ चांगलं करण्यासाठी आमच्या लो सारख्या डॉक्टर लोकांची किंवा कोणत्याही औषधाची गरजच भासत नाही. तर जेव्हा केव्हा तुम्हाला सेक्च्युअल लाईफमध्ये एन्जॉय करायचं असेल तर तेव्हा तेव्हा काही जर तुमच्या पत्नींना काही नॉलेज नसेल तर त्यांना नॉलेज द्या, त्यांना काही पोझिशनबद्दल त्यांना कल्पना नसेल तर कल्पना द्या. जे काही त्यांना तुम्हाला करायचं आहे त्यांना विचारून करा. केव्हा केव्हा तुम्हाला ओरल सेक्स करायचं आहे तर त्यांना विचारून करा. जे काही करायचं आहे पण त्यांची इन्व्हॉल्वमेंट करून घेणं हे तुमच्या हातामध्ये आहे आणि ते आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये आनंद मिळवण्यासाठी खूप महत्त्वाचा घटक असतो. तर मित्रांनो, माझा सांगण्याचा शेवटचा एकच उद्देश आहे की सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करता करता प्रत्येक वेळा तुम्हाला काही काही बदल घडवून आणावे लागतात आणि प्रत्येक वेळा काही काही नाविन्य त्याच्यामध्ये आणावं लागतं, जेणेकरून तुमचं सेक्च्युअल लाईफ रुटीन किंवा बोरिंग होणार नाही याची नक्कीच प्रत्येकाने काळजी घेणं ही काळाची गरज आहे. तर मित्रांनो, खरोखर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.